राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ताज्या आणि ठळक बातम्या. कर्जमाफी महत्त्वाचीच आहे, पण ते अंतिम उत्तर नाही. शाश्वत शेतीवर भर दिला पाहिजे, देवेंद्र फडणवीस. हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा, म्हणाल्या, मी घाबरणार नाही. पंधरा महिन्यांपासून भारतात असलेल्या हसीना म्हणाल्या, माझ्यावर खोटे आरोप. दक्षिण आशियात प्रथमच महिला नेत्याला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. संभाजीनगरात तापमान बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस. राज्यात शुक्रवारपर्यंत थंडीची लाट. धुळ्यात पारा सहा पूर्णांक दोन अंशावर, राज्यात नीचांकी. मध्य प्रदेशासह पाच राज्यांमध्ये निर्माण झालेला हवेचा दाब आणि ताशी तीस किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यात एकवीस नोव्हेंबरपर्यंत शीतलहर येणार आहे.
पीएम किसानसाठी कृषी कार्यालयात हेलपाटे, आष्टीमध्ये पडताळी प्रक्रियेत विलंब, शेतकऱ्यांचा संताप, वरिष्ठांचे दुर्लक्ष होतंय. खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट, राजूर येथील मका खरेदी केंद्रावरील प्रकार, या प्रकाराकडे बाजार समितीचे दुर्लक्ष. कापसाच्या लागवडीवर सोयाबीनने फिरवला बोळा. राज्यात चार वर्षात चार पूर्णांक एकोणसाठ लाख हेक्टरने क्षेत्र घटलंय. पर्यायी पिकाकडे कल वाढलाय. कापूस हाताने वेचावा लागतो. कापूस वेचण्यासाठी प्रति किलो दहा रुपये मजुरीचा खर्च येतोय. विक्री किंमत प्रति किलो सत्तर रुपयापेक्षा जास्त नाही. शिवाय पिकांवर कीटकनाशके फवारावी लागतात आणि त्यासाठी लागणारे मजूर हे एक महत्त्वाचे आणि महागडे काम आहे. हिंगोली जिल्ह्यात सातशे तेवीस गावांमध्ये अकराशे पस्तीस टीम करणार कुष्ठरोग सर्वेक्षण. नागरिकांनी कुष्ठरोगाची स्वतःहून तपासणी करून घेण्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचे आवाहन. पिकांची हेक्टरी उत्पादकता जाहीर. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर हेक्टरी सतरा क्विंटल सोयाबीन विकता येणार. ई केवायसीसाठी तलाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार, अभिजित पाटील यांची माहिती. नुकसानग्रस्तांना शासनाकडून लवकरच पैसे मिळणार. जिल्ह्यातील सर्व तलाठी काम करीत असून ई केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्या बांधावर जाऊन ई केवायसी करून घेतील, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिली. आगामी तीन दिवस गाठ्याच्या नाशिकचा पारा दहा पूर्णांक तीन अंशावर. यंदाचे निच्चांकी तापमान. राज्यातील चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महायुतीबाबत मुख्यमंत्र्यांचं भाष्य. जागा वाटपाबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शेतकरी क्रमांक मिळत नसल्यामुळे जिवंत सातबारा ठरतोय मृत सातबारा. अपडेट नसल्यामुळे मयतांच्या वारसांना मिळेना नुकसान भरपाईचा लाभ. जिवंत सातबारा मोहीम प्रभावीपणे राबवल्याने वारसदारांना सातबाऱ्यावर हक्क मिळाला, मात्र ते सातबारे अपडेट नसल्यामुळे शेतकरी क्रमांक निघत नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसारख्या योजनांपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. बिबट्यांची दहशत, शाळांची वेळ बदला, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. सिल्लोड तालुक्यात नुकसानीचे एकोणसत्तर कोटींचे अनुदान प्राप्त. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सिल्लोड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी, पूरपरिस्थिती आणि ढगफुटी सदृश्य पाऊस, सततचा पाऊस यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले होते. मोठी बातमी, लाडक्या बहिणींच्या ई केवायसीला निवडणुका.